एकाच बांधकामाची ग्रामपंचायत दप्तरी दोनदा नोंद, सह्यांमध्ये सुद्धा घोळ, तक्रारदारांचा आरोप. दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायत हद्दीतील प्रकार. जागा जमीन आता महत्त्वाची झाली आहे, त्यामुळे भावकीत वाद होऊन नाती संपतायत, अशी अनेक उदाहरणं आहेत. यातच एक फूट जागेवरून देखील वाद होत असल्याचं देखील समोर आलं आहे. असं असताना नेरळ शहराजवळील दहिवली तर्फे वरेडी ही ग्रामपंचायत हद्दीत जागेवरील एकाच बांधकामाची दोन वेळा वेगवेगळ्या क्षेत्रानं नोंद असल्याचा प्रकार समोर आला आहे. तर असेसमेंटवरती करण्यात आलेल्या सह्यांमध्ये देखील घोळ असल्याचा आरोप तक्रारदार गजानन दबडे यांनी केला आहे. गजानन दबडे व कुटुंबाची मौजे मालेगाव येथे सर्वे नंबर तीन हिस्सा नंबर चार अशी जागा आहे. या जागेत पूर्वी एकोणीसशे शहाण्णव साली कुक्कुटपालन करण्यासाठी शेड बांधण्यात आली होती. याची रीतसर तेव्हा परवानगी ग्रामपंचायतीने दिली होती. त्यामध्ये मालमत्ता क्रमांक चारशे शहाण्णव असा उल्लेख करण्यात आला होता. जागेवर कौटुंबिक वाद असून त्यावर न्यायालयात देखील खटला सुरू आहे. तेव्हा संबंधित जागेचे असेसमेंट काढण्यासाठी ग्रामपंचायतीत गेल्यावर गजानन दबडे यांना चारशे शहाण्णव यावर कर आकारणी केलेले दोन असेसमेंट असल्याचे लक्षात आलं आहे. एकावर नऊशे वीस चौरस फूट क्षेत्रफळ आहे, मात्र दुसऱ्यावर तीनशे ऐंशी चौरस फूट असं आहे. त्यामुळे दोन असेसमेंट होऊन क्षेत्र कमी झाले कसे, असा प्रश्न तक्रारदार दबडे यांनी विचारला आहे. तर असेसमेंटवर असलेल्या ग्रामसेवकांच्या सह्या देखील त्यांनी त्यावर देखील बोट ठेवला आहे. या पाहून मोठी बाब म्हणजे एकोणीसशे शहाण्णव सालची परवानगीची नक्कल मागितली असता ती दप्तरी उपलब्ध नसल्याचं ग्रामपंचायतीने लेखी दिलं आहे. तर हे संबंध दप्तर गायब असल्याचा आरोप तक्रारदार गजानन दबडे यांनी केला आहे. त्यामुळे याबाबत दहिवलीतर्फे बरेडी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक हे खुलासा करणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे.
झेरॉक्स प्रत आमच्याकडे झेरॉक्स प्रत आहे पोल्ट्रीच्या परवान्याची. त्या झेरॉक्स प्रतवर आम्ही ओरिजिनल कॉपी मागण्यासाठी गेलो असता पंचायतला, ते आम्हाला बोलतात का आमच्याकडेचं दप्तर घाळ झालेलं आहे, तर ते आम्हाला देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आमचं असेसमेंट पोल्ट्रीचं असेसमेंट चारशे शहाण्णव असं आहे, ते आम्ही त्यांच्याकडे मागायला गेलेलो असताना त्यांनी नऊशे वीस असा क्षेत्र दिलेला आहे आणि दु त्याच नंबरचा दुसरा असेसमेंट आम्हाला तीनशे ऐंशी असा क्षेत्र टाकून दिलेला आहे आणि त्याच्यावरती असणारी सही आम्हाला त्याच्यावरती संशय आहे का ती डुप्लिकेट सही आहे म्हणून. आमचा असिसमेंट चारशे शहाण्णव हा एकच आहे, त्याच्यावरती आमचा क्षेत्र नऊशे वीस असा आहे. पण आम्ही पंचायतमधून जेव्हा असिसमेंट घ्यायला गेलो तर दुसरा असिसमेंटवरती तीनशे ऐंशी असा असा उल्लेख आहे. तर आम्ही विचारलं का आमचा असिसमेंट हा नऊशे वीस ह्या क्षेत्राचा आहे, तर हा तीनशे ऐंशी ह्या क्षेत्राचा असिसमेंट कुठला व त्याच्यावरती जे सह्या केल्यात त्याच्यावरती आमचा डाऊट आहे. आम्ही हे विचारलं असता मॅडम म्हणाल्या का मी दोनच पेपरवरती सह्या केलेल्या आहेत. पंचायतमध्ये मॅडमला विचारला गेलो असता मॅडम म्हणाल्या का मी दोनच पेपरवरती सह्या केल्या, तर माझ्याकडे तर पाच पेपर आहेत, मग या केलेल्या सह्या कुणाच्या आहेत?